झाली ती आणि इकडं कॅरेट भरायला गाडी आली आताच. भाऊजी जाणार आहेत गाडीवर. गुरं पाणी धावून घेते आता मी. दहा वाजले सकाळचं, रानात जायचं आता. कपडे भांडी उन्हाच आल्यावर करायचे. गुरं पाणी धावून घेतली की म्हणजे जायला रिकामं. तर इथं गाडी भरायची आज, भाऊजी गाडी घेऊन जायचे. तर कपडे भिजत घातलेले आता आम्ही.
टमाटर दुरी लावाला.
आम्ही निघालो आता खाली आणि कळशी घेतली पाण्याची, बाल्याची भांडी पडली तिथं.
काय पडलं? मी पडलो की दगडातनं.
होय, भांडी काय घ्यायला लागलाय खाली?
घेतलं बारा.
बाल्या आमच्यासोबत यायला लागला काय तू खाली? हा हा भांडी घेतलीत का खेळायला?
हा.
अजून काय घेतलं? जेसीबी का रे?
अरे पण
सगळी भांडी पडायला लागली अरे रस्त्यानी.
रस्त्याने पण.
हा नीट घ्यावी भांडी. तर आता आम्ही निघालो खाली टमाट्यात. टमाट्याचा एक वाल खुरपण झालाय आणि आता आम्ही करायला लागलो गवत गोळा. थोडंसं राहिलं आता काढते त्या पेडगीने. आता गवत गोळा करून घेतो आता आम्ही. इकडं वाटाला काढले गवत आणि गवताचे ढिगारे केलेत मोठे मोठे. होय, राहिलेलं गवत पण आत्या घेऊन आले ते. आता गोटोडे बांधायचे आणि घरी जायचं. बांधायला एक शेवरीचं झाड आले, त्याचं पण फाटे काढून घ्यायला लागलेत आत्या शेरडांना. इथं गवत गोळा करून झाले आणि आत्या बांधून द्यायला लागले ते गटोडे आम्हाला दोघींना. तर एक गटोडे बांधून झालं, आता दुसरं गटोडे बांधायला लागले त्या.
डबल कशाला आता एकरीच करायचं.
फटका आहे ओले. गवत बसलं पाहिजे की.
हे कसं बांधतो मी आणलं होतं की आता. तुम्ही एकच आणलं होतं आधी.
तुम्ही तुम्ही आणलेलंच आहे की मी कशी घेऊन आलती.
बरं झालं आणलं तिथं. घेते आण गावात.
गोडोडे घेतली आणि आम्ही निघालो आता घराकडं. ऊन भरपूर झाले, शर्ट वरडायला लागले ते.
उद्या हिंदीचा पेपर लास्टचा.
दोन झाली माझी, आता वाळत घालते मी इकडं वळणीवर आणि परत गुरांना वैरण टाकायची त्यांची. चला पोळ्यात स्वयंपाक करायचा आहे अजून आंबेले आज मामा येतील थोड्या वेळात. इकडं कपडे वाळत घातलेत. चला आता घरात स्वयंपाकाची तयारी करायची. तर गुरांना सगळ्या वैरण टाकून झाली आता आपली वैरण टाकली. आता आता घरात जाते स्वयंपाक करायला. संध्याकाळी आंबील आहे, आमच्या देवाचे आंबील असते संध्याकाळी, तर त्याचा स्वयंपाक करावा लागतो पुरणपोळीचा. तर पोळ्या करायच्या त्या. चला डाळ शिजत घातली होती मग आत्यानी. आम्ही जेवस तर डाळ शिजली वाटतं, बघायला चला. शिट्ट्या झाल्या त्या कुकरच्या.
कावळं वरडायला लागले, पाहुणं निघाले ते वाटतं, यायला लागले ते पाहुणं, कावळं वरडते ते. <laughs>
काय म्हणताय?
कावळं म्हणलं वरडते ते, पाहुणा नाही ना कोणी काय होईना नाही का मग वरडते ते.
सुनबाई आले तेव्हा आमच्या पण ओरडते ते पाहुणं कावळं.
<laughs> होय. अय बापू यायची का वहिनी?
यायचे ते हल्ली त्या ताईचा फोन आलता आता हल्ली ते
बर.
इथं आम्ही बाहेर बसलो तिघीजणी. भाऊजींनी भाजीपाला गाडीवर काय गेलं नाही तर
बापू राहायचं नाही तर बायको राहायचं ते.
बर.
आई.
पण भाजीपाला आणलाय, ते निवडत बसलं. एक जण कोथिंबीर, एक जण घेवड्याची शेंगा.
पहिलं म्हणायचं कावळं वरडायला लागले की बाबा कोण पाहुणे यायचं ते यायचं
घेवड्याची शेंगा सुकून गेल्यावर निवडायला येत नाही त्या,
खरं आहे की मग आता तर आता कावळा
यायचं असलं तर ओरड, नसलं यायचं तर जा बरं
निवडत
ओरडतंय.
उठून म्हणतं माणूस.
पाहुणं पण यायला लागले ते की.
बाई सुचिता आणि सीती जायची ते थोड्या वेळात.
मग बापू
हम्म.
आणि
वहिनी यायची, काय करायचं मग? हा.
येऊ दे की मग.
बापू उठ, पाणी देत जा.
जा पाणी आणते वहिनीला. गेले बाबा.
भाज्या नीट करतोय.
बाल्या.
मिठी मारली आल्या आल्या बाल्या, मिठी मारली. अयो अयो अगं बाया.
त्याचा आवाज दाजा आणि आईचा आवाज ते वहिनी.
पाणी दे, पाणी दाजीला बी
बापू दे पाणी.
पाणी दे वहिनीला.
दे, वहिनीला बी दे.
लगे फास्ट आलो आता, चालता आईचा फोन.
बापू, ए बापू, दाजीला दे पाणी. पोरं आली ती आताच सुट्टीला.
ए वहिनीला पाणी दे की.
हॅलो, पाणी दे वहिनीला.
दे की दुसऱ्या गालासात. आणू का मी औषध जाऊन? कोथमीर नाश करू नको.
मी जाऊ का? मी चाललो आता. मी जातो की. तुम्हाला जाऊ द्या.
यो होय रा बाल्या,
बापू जेवण ते करून जा की, तसंच जायचं काय?
हम्म, मग आता जेवण.
नुसतं गळ्यालाच मिठी मारतो काय दाजीच्या?
मग काय जेवण ते करून कर.
हा. नग ग.
बापू जेवण कर, दूध चपाती खा. ए बापू.
आ, नग ग.
ए राधा, कोणी उठवलं तुला? कोणी उठवलं? दाजीने? होय, वहिनीन दाजी आले ते म्हणून उठवलंय पोरांना.
फोन
तुम्हाला नुसता बसत होता हो ती, म्हणत होता कोण बोलतय. मस्ती चालू आहे पोरांची इकडं. ए
काय आता
अजून
करू की थोडा.
हा.
आम्ही जेवलोय आता, तू जेवायला
पोरांना सरबत करायचं चालू आहे इकडं. बाल्या, दाजीला जाऊ द्यायचं का नाही टाइम द्यायचं? होय रा.
काय?
तसं नाही, तसं नाही.
थांब थांब थांब.
बाल्या आताच करून बाल्या ग बस.
मला बोल की, मला बोल की.
बापू त्याला ग बस, उगाच तसं करू नको म्हणा, कोण तिथं उड्या मारा ग बस.
तोंड तात्या थोड्या उडी हाणल्यावर.
तर बापू लगेच जायचे ते, त्यांना द्यायला भाजी आणली इथं पालकाची. रा- राधा, कोणी उठवलं तुला? कोणी उठवलं? दाजीने? होय, वहिनीन दाजी आले ते म्हणून उठवलंय पोरांना.
फोन
तू मला नीट बोलत नव्हतं, कसं बोलत होता?
तुम्हाला नुसता बसत होता हो ती, म्हणत होता कोण बोलतय. मस्ती चालू आहे पोरांची इकडं. ए
काय आता करू की थोडा.
आम्ही जेवलोय आता, तू जेवायला मोबाईल.
अबू.
पोरांना सरबत करायचं चालू आहे इकडं.
हात असं करणार, हात असं.
बाल्या दाजीला जाऊ द्यायचं का नाही टाइम द्यायचं? होय रा.
अगं बाटली, मला बोल की.
काय? थांब थांब थांब.
बाल्या आताच करून बाल्या ग बस.
मला बोल की, मला बोल की. हा.
त्याला गबस शब्द तसं करू नको म्हणा, कोण तिथं उड्या मारायला गबस.
मोबाईलवरून फोन करायला.
उतर, उशीर करू नको, उतर. त्यातलं कोण कर बापू. उशीर होतोय ना दाजीला पुन्हा जायचं बाबा. विचार वळ बाहेर. ते अडकव तिकडे.
बापू निघाले ते आता.
आया.
बाल्या उतर की खाली बाल्या. पप्पा आजी
आजी म्हणते की कावळा ओरडायला लागलं ना झाडापासून, म्हणजे पाहुणा यायला लागलं.
मग आले की वहिनी दाजी आली ती की.
Bye bye.
आता गेले त्या वर माळावर भाजी तोडून द्यायला.
हातात अशी ओवळायची देवाला.
तर इकडं पूर्णाला चटका देऊन घ्यायला लागली मी आणि इथं आमटी टाकली येळवण्याची.
राहू पाशी.
इथं पूर्णाला चटका द्यायला चालू आहे. आमलीसाठी जिरी आणि लसूण कुटाय कुटून घ्यायला लागले ते आता. आता काय झालं? चमचा मी घेतला होता अहो, इथं भाजीला बाईला द्यायला दुसरा घ्या.
हे असलं
हां
उघड शेजारी दिसत नाही.
चिंचा आणखी तुम्ही.
इकडं चालू आहे स्वयंपाक आणि बाहेर आली बाई आली ते, त्याच्यामुळं मस्ती चालू आहे, दंगा मस्ती. माझा इकडं चालू आहे पूर्णाला चटका द्यायला. सगळं करून झालंय, कुरवडी भाजी, कुरवडे आमटी भजी. आणि आता मी करायला लागले पोळ्या करायच्या ते. लाईटी नाही, लाईटीची वाट बघतोय. चला पूर्णाला चटका देऊन घेते आणि मग बारीक करायला बसते. पुरण बारीक करून घ्यायचं नंतर. तोपर्यंत आत्याची आंबिलीची तयारी चालू आहे. जेवढ्या वेळेस पुरणाला चांगला चटका देईन तेवढी चव लागते पोळ्यांना. हवायला लागलाय आणि आपण कपडे उशिरा धुल्यामुळं वाळले की नाही ती ती बघायला आली मी. वाळले असले तर घेऊन जायची घरात.
कपडे काय वाळले नाही ती. शर्ट ओरडायला लागले, मी शर्टाला वैरण टाकली. आता पूर्णाला चटका देऊन झालता आणि लाईट गेली, पण लाईटीमुळं काय सुचत नाही आहे. लाईट असते म्हणजे जरा बरं वाटतं. इथं माझं पुरण वाटायचं चालू आहे. पुरण वाटून घेते आता मी. पुरण वाटून झालं इथं माझं. आता पोळ्या करून घ्यायच्या त्या. तर आत्याने आंबिलीला फोडणी दिली. फोडणी देऊनच असते का हो आपल्यात आंबील?
हम्म. देऊनच करते आता. पहिल्या बाया नव्हत्या फोन देत, आता देऊन करते ते सगळं.
होय. पहिली कशी करते ती?
झालं. पहिले आहे तर गरम पाणी करायला ठेवायचं आणि त्याच्यात ती लसूण जिरे कुटून गरम पाण्यात असं ती कालवायचं पीठ ठेवलेलं.
हां.
सकाळी पीठ दळायचं जात्यावर.
जोत्यावर?
हां, आणि ते आंबू घालायचं पीठ त्याला वरनं आता असं कालवण भांड्यात ठेवायचं, वरनं फडकं बांधायचं आणि वर ठेवायचं पत्र्यावर, सलापवर, छपरावर, कसं घर असेल तसं.
उन्हात?
हां, दिवसभर. आणि संध्याकाळी आंबील करताना ती काढून आणायचं, त्यात थोडं दही टाकायचं किंवा दही किंवा ताक, आणि ते पा गरम पाणी करायला ठेवायचं आणि ती कालवायचं सगळं एकत्र मिसळ आणि त्यात गरम पाण्यामध्ये वतायचं आणि हलवायचं, गाठी होऊन द्यायचं नाही ते.
होय. होय.
पहिले अशी करायची. आता काय करते त्या बाया, कडे केल्याने फोडणी देऊन करते त्या.
होय.
मग ज्याची त्याची पद्धत.
मग काय, वास पण छान आलाय आता. पण कशी काय केली वास?
केले तर खरं, आता फोडणी देऊन ह्याच वर्षी केली.
ह्याच वर्षी गेली.
हम्म. नाहीतर आपलं पहिले सासून करत होती तसंच करत होते.
होय. मामाला यायला लय उशीर झालाय पण.
आता ह्या वर्षी हम्म, येते की झाली आता करायची.
झाले आता.
त्याचा उतरून ठेवते, निवल पुन्हा.
हम्म. हां, पोळ्या लाटून घेते की मी आता.
गरम गरम निवत नाही पेताने, केली लवकर.
ते काय असतं त्यात वतून ठेवावं लागेल की.
बघते आता, इथं ठेवते ह्या बाजूला उतरून.
हां.
निवते, बरंच वाढ लागते निवायला.
हम्म. झाले आता आंबील करून. तर पोळ्या करून घेते मी पटकन, नैवेद्य ते दावायला होईल.
झाकायला नाही का ताट मोठं?
तिथं असेल. तर इथं आत्याची आंबील करून झाली आणि मी पोळ्या करायला लागले. पोळी बघा आपली कशी टंब फुगली अशी. घरच्या गव्हाची पोळी आहे. घरचं गहू, घरची डाळ, गूळ फक्त विकत. पण पोळी मग तर एक नंबरच झाली. तर चला पोळ्या करून घेते पटकन, म्हणजे परत बाहेर का आंबीलीचा कार्यक्रम करायला आले ते आताच देवावरनं आणि इकडं आंबिलीची तयारी चालू आहे.
हाय की.
रिस्त नाही ना त्याला.
तसा तांदळा देतो की करून.
पाणी लाव, पाणी लाव आधी.
आज बापू पूजा करणार आहे.
ए तांदळ घेऊ थोडा कशात तरी आणि त्याच्यात ती उ- तिथला ऊद काढ आणि थोडासा असा ह्याला धरायचा आणि त्याच्यात मध्ये आंबील भरली इथं.
हां.
लावलाय का?
ए,
काय?
लय गेला
हाण, हाण.
पाणी नाही त्यात फोन
काकू त्यात शिरतंय तर.
ए, लागा गप्प लागा म्हणून काय करावं? काय लागा?
त्यांना सांगितलं आणत नाही त्या काय म्हणलं तांदळाचं हे आणा, त्यात उद आणा टाकून.
अहो त्या उद्या तुला कसं व्हायचं होती.
नाही रडत, नाही रडत.
बापू लगेच गेलं माघारी व. हा, बापूला शाळा आहे उद्यापासून, सुट्ट्या संपल्या त्यांच्या, दहावी चालू झाली त्यांची.
कधी
आव्हान करा की लाईट लय हाय लाईट.
लाईट बंद कर.
इथं आंबील वतायला चालू आहे.
काय खरंच नाही आता.
पूजा करून झाली आता.
जावा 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 म्हणावं.
इकडं गप्पा चालू आहे. काय म्हणते राधा जिगरला?
जावा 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 म्हणा, जावा, आम्ही टाटा करतो आता म्हणा.
मोठी ओरडली नाही ती, पण जिगर एकटाच ओरडत होता होळीच्या कलर
खाली कुठं?
रात्री.
राधा काय म्हणते त्याला? हा.
दे सगळ्याला.
दे सगळ्यांना.
दे सगळ्याला.
जरा.
आणि इकडे, इकडे. मला दे.
त्याला नाही टाइम लागत, लगेच येतंय.
जेवढा असेल तेवढा
त्याला काय चावायची का काय?
बाई जास्त उठत राहू दे ना,
गुलाल लावत नाही.
गुलाल.
गुलाला लाव की.
घे, घे, घे. घे, घे.
एवढी नको ते पेत
उष्टीची वहिनी.
नको त्यात नको.
एक करून एक निमी करा शंभूला, शंभूला निमी करा. मी मी ताट लावतो.
लावलाय मला.
मी लावतो दे. मी लावतो.
बापू लावतो बा, द्या मामा त्याकडे लावतो ते, बसा तुम्ही खाली.
आधी पेज आधी लावायला असतो. दे तिकडे सगळ्याला. इथं लाव की काकाच नाही या. दोन बटन लाव.
लय थोडी आहे त्याला.
ना का ते?
बातमी चांगली झाली.
चांगभले.
दिक्मळाच
चांग
निमंकळाचं
चांगले.
द्या परसाद थोडा थोडा. पप्पा ठेवू खाली.
साखर आणली का?
साखर डबा आणला, थोडं थोडं दे साखर.
साखर नारळ बाद निघला.
माकडा प्याला नाही का तो?
बाद नाही निघला.
घरनं झाले आंबील पिऊन, आता मागच्या घरी गेलेत. असं आमच्यात प्रत्येक घरी करतात. मागं चालय नाणीच्या घरी. दाखवल्याशिवाय आमच्यात जेवत नाही संध्याकाळचं. तर आम्ही बसले सगळेजण जेवायला. जेवणात आहे पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाक.